नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
क्रीडा स्पर्धा निमित्त पंचायत समिती जव्हार कार्यालयात शुकशुकाट. दिनांक वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा परिषद पालघर अंतर्गत जव्हार तालुका येथे अधिकारी व कर्मचारी यांच्या अंतर्गत क्रीडा स्पर्धेचे आयोजन राजीव गांधी स्टेडियम येथे करण्यात आले. त्यामुळे पंचायत समिती कार्यालय जव्हार व तालुक्यातील ग्रामपंचायत कार्यालयात कर्मचाऱ्यांच्या शुकशुकाट बघायला मिळाला. काही ग्रामपंचायतीला कुलूप लावलेले दिसले. सोमवार म्हणजे आमचा व आदिवासी जनतेच्या कामाचा दिवस, परंतु पंचायत समिती येथे अधिकारी व कर्मचारी नसल्यामुळे आजचा दिवस फुकट गेला असे जनतेच्या तोंडातून शब्द बाहेर पडले. यामधून जिल्हा परिषदेला काय साध्य करायचे आहे असे उद्गार जनतेच्या तोंडातून बाहेर आले. या क्रीडा महोत्सवात अधिकारी व कर्मचारी यांच्यात दुरावा दिसून आला. गट विकास अधिकारी जेव्हा यांची या कार्यक्रमाबाबत विचारणा केली असता माध्यमांशी बोलायला त्यांनी नकार दिला. श्री कैलास घाटाळ माजी सरपंच यांनी याबाबत नाराजी व्यक्त करून माध्यमांशी बोलून खंत व्यक्त केली. इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी कॉर्डिनेटर फैजान खान बरोबर मुख्य वार्ताहर श्याम राऊतची रिपोर्ट.
नमस्कार, मी कैलास घाटाळ, माजी सरपंच, ग्रामपंचायत धानोशी. मी आत्ता जव्हार पंचायत समितीच्या समोर आहे, पंचायत समिती कार्यालयाच्या समोर उभा आहे. आत्ता जेव्हा मी जव्हार पंचायत समितीच्या कार्यालयात गेल्यानंतर तिथं एकही अधिकारी उपस्थित नाही आणि जेव्हा आम्ही विचारणा केली असताना त्यांचं म्हणणं आहे की क्रीडा म्हणजे त्यांच्या मॅचेस जे काय असेल ते आता काय खेळतात त्यांना माहिती, पण आज सोमवारचा दिवस होता, महत्त्वाचा दिवस. सोमवार म्हणजे काय महत्त्वाचा दिवस असतोय, पण इथं एकतर जिल्हा परिषद सदस्यांचं हे नाही, नियंत्रण नाही, किंवा पंचायत समिती सदस्यांचं अध्यक्षांचं नियंत्रण नाही, म्हणून हे हे क्रीडा संकुल झालं असं सांगायला दुमत नाही. कारण व्यवस्थित का पण सोमवारच का तुम्हाला खेळायचं होतं, तुम्ही बाकीचे दिवस हे करायला पाहिजेत होतं. आणि आज आमच्या आदिवासी समाजाची दिशाभूल, आमचा आदिवासी समाज बांधव येतोय रिकामा जातोय, परत येतोय रिकामा जातोय. मग ह्या अधिकाऱ्याला काय खेळायला पगार, शासन काय पगार काय खेळायचं देतंय काय? शासन काय पगार काय खेळायचं देतंय काय? माझी एकच विनंती आहे की शासनाने याच्याकडे नियंत्रण करावं आणि हे जे पण हे हे आहेत ना ह्याच्याकडं नियंत्रण आणून आणि ह्या आटोक्यात आणाव्यात. बस, विषय संपला.